नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पेन्शन मानधनात वाढ, जातीनिहाय जनगणना करा या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. अकोला अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मानधन वाढ करण्यासह जातीनिहाय जनगणना करण्यात यावी आदी मागण्यांसाठी एल्गार पुकारीत अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन व लाल बावटा युनियनच्या वतीने गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व मानधन वाढ करण्यात यावी व इतर प्रलंबित प्रश्न तातडीने निकालात काढण्यात यावे, तसेच जातीनिहाय जनगणना करण्यात यावी व आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा उठवण्यात यावी आदी मागण्यांकडे शासन व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आणि लाल बावटा युनियन अकोला जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान व राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आले. या आंदोलनात अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचे जिल्हा कार्याध्यक्ष रमेश गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुनील सुनीता पाटील, जिल्हा सचिव नयन गायकवाड, सुरेखा ठोसर, दुर्गा देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील anganwadisevika, मदतनीस, कर्मचारी सहभागी झाले होते. लाडकी बहीण योजनेचे कामही करण्यात करणार नाही. अंगणवाडी कर्मचारी फक्त अंगणवाडीतील मुलांना शिक्षण व आहार वितरण कर, करतील आणि आरोग्यविषयक कामे करणार असून जोपर्यंत शासन व प्रशासनाकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात तोडगा काढण्यात येत नाही तोपर्यंत अंगणवाडी कर्मचारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कामही करणार नाही. तसेच संबंधित सर्व योजनांचे काम बंद करून मासिक अहवाल, शासकीय बैठका व योजनेच्या कामावर बहिष्कार घालण्यात येत असल्याचेही युनियनच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. आंदोलकांच्या घोषणांनी दणाणला परिसर. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या निदर्शने आंदोलनादरम्यान विविध मागण्यांसंदर्भात आंदोलकांनी दिलेले विविध घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय चौक परिसर दणाणून गेला होता. धन्यवाद मित्र हो.